नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवा म्हणजे शंभर टक्के अचूक हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, आज आहे सतरा ऑगस्ट. तर सतरा ऑगस्टपासून पुढील काही दिवसापर्यंतचा आपण राज्यातील अचूक हवामान अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सतरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये जवळजवळ सर्वच भागात अल्प ते तुरळक स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या उपग्रह छायाचित्राच्या माध्यमातून किंवा अनेक सॅटेलाईटच्या माध्यमातून असंच दिसतंय की महाराष्ट्रामध्ये ढग हे दाटू लागलेले आहे. काही दिवसापूर्वी पावसात जो खंड पडला होता, अगोदरच्या पहिल्या आठवड्यात मुसळधार पाऊस झाला, नंतरच्या आठवड्यात पाऊस हा कमी होतोय आणि आता मात्र पावसाला पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे सतरा ऑगस्ट. तर आज कोल्हापूर, सांगली, पुणे, सातारा, नगर, धाराशिव, परभणी, बीड, लातूर, सोलापूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये काही भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे, तर काही भागात तुरळक पाऊस होईल. शेतकरी मित्रांना आम्ही एक गोष्ट आवर्जून सांगतोय. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील धरणामध्ये चांगल्या प्रकारचं पाणी आलेलं आहे. काही धरणं शंभर टक्के झालेली आहेत, काही धरणं ओव्हरफ्लो झालेली आहेत आणि नद्याद्वारे, कॅनॉलद्वारे पाणी हे सध्या सोडू लागलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, खास करून नदी क्षेत्र असेल, कॅनॉल क्षेत्र असेल आणि धरण क्षेत्र असेल या ठिकाणी सध्या बाष्पीभवनाची क्रिया ही वेगाने होते आणि स्थानिक वातावरण होऊन त्याच ठिकाणी पाऊस हा चांगल्या स्वरूपाचा बरसू लागलेला आहे. याचा अर्थ असा आहे की जो भाग पर्जन्य छायेचा होता, जिथं पाऊस पडलेला नव्हता, अशा भागात त्या धरणातील पाण्यामुळे किंवा कॅनल पाण्यामुळे बाष्पीभवनाची क्रिया वेगाने होऊन चांगल्या स्वरूपाचा पाऊस हा सध्या पडू लागलेला आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यात सध्या जवळपास सगळीच धरणं ही शंभर टक्के भरलेली आहेत, त्यामुळं बळीराजाच्या चेहऱ्यावरती एक आनंद आहे. परंतु मागच्या चार पाच दिवसामध्ये पाऊस हा बऱ्यापैकी उघडलेला होता, चांगल्या प्रकारचं सूर्यदर्शन झालं होतं. आता मात्र ही स्थिती बदलून बावीस ऑगस्टपर्यंत पाऊस जो आहे तो पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, त्याचबरोबर कोकण, कोकण किनारपट्टी, घाटमाथा, मुंबई, मुंबईची उपनगरं या ठिकाणी चांगला आणि दिलासादायक स्वरूपात बरसणार आहे. शेतकरी मित्रांनो, खऱ्या अर्थानं हा जो पाऊस आहे हा तिथल्या स्थानिक वातावरणानुसार मुसळधार किंवा अल्प स्वरूपात देखील पडू शकतो. राज्यामध्ये सध्या पावसाला पोषक अशी स्थिती निर्माण होते आहे, कारण अरबी समुद्रातून जे बाष्पयुक्त वारे येत आहे त्याचा प्रभाव संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये जे एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय ते उत्तर प्रदेश, म मध्य प्रदेश, राजस्थान या भागात सरकून त्या ठिकाणी मात्र मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवा आपणास तंतोतंत आणि अचूक असा हवामान अंदाज देत असते. असा पडणारा पाऊस असेल किंवा अचानक ऊन पडतंय त्यावेळेस आपल्या पिकांवरती प्रादुर्भाव होऊ नये याकरता आपण आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आपलं पीक वाचवायचं आहे आणि भरघोस असं उत्पादन घेऊन महाराष्ट्रामध्ये एक सुजलाम सुफलाम राज्य आपण बनवायचं आहे. धन्यवाद.